श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात? आणि हो, तुम्ही माझे चॅनल Konkani khanaval subscribe केलेत त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. तर चला आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. आता ही आता ही मी भेंडी घेतलेली आहे, ती आता धुवून घेते. दोनदा व्यवस्थित पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही भेंडी मी धुवून घेतलेली आहे, पाणी पूर्ण गाळून टाकायचं. आता ही बारीक मी आता चिरून घेते. आता हे असं मधून असं चिरून बघायचं आपण, आतमध्ये काय कीड वगैरे असेल की नाही ते बघायचं पूर्ण. आणि असे सर्व आपण आता भेंडीचा चिरून घेऊया. असं बघायचं उघडून काय कीड वगैरे असेल की नाही, असेल तर कीड वगैरे असेल तर ते ती भेंडी टाकून द्यायची आपण. हे भेंडी चांगली मस्तपैकी कवळी आहेत एकदम. हे बघा, हे अशा ह्या किडी असतात आतमध्ये, ते मग फेकून द्यायची आपण. आता ही आता एवढी झालीत ना ती अशी अशी मुठीमध्ये घ्यायची आणि ती नंतर एकदम अशी बारीक चिरायची. म्हणजे एकदम बारीक नाही चिरायची, पण थोडी थोडी अशी हे चिरायची, अशी एवढ्या साईजची एवढी कट करून घ्यायची अशी. आता ही आपली भाजी चिरून झालेली आहे. हा तेल पडलं. भाजी आता चिरून झालेली आपली. तर चला आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता हे दोन कांदे घेतलेत मी, धुवून घ्यायचे कारण ते काळे असतात ना, ते ते धुवून टाकायचं. कांदा आता बारीक चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये आता तेल घातलेलं आहे. तेल तापलं की नंतर आपण कांदा घालूया. आता कांदा घालते. व्यवस्थित परतून घेते. कांदा आता शिजलाय. आता मी लसूण घालते आणि परतून घेते. आता आता थोडंसं मीठ घालते, अर्धा चमचा. हळद घातली आहे पाव चमचा. एक चमचा मालवणी मसाला टाकला आहे आणि दोन चमचे तिखा लाल. मसाला भाजल्याच्यानंतर टोमॅटो घालायचा. मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं, नाहीतर मसाला पटकन करपतो, म्हणून थोडंसं पाणी घालायचं. व्यवस्थित भाजलेलं आहे, तेल पण सुटले त्याला. मग आता आपण त्यामध्ये आता भाजी घालून घेऊया. सुटले म्हणजे आता आपला मसाला पूर्ण भाजलेला आहे. आता भेंडीवरती भाजी हे घालून घेऊया कढईमध्ये आणि व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित परतून घेते आणि आता झाकण लावून ठेवायची. आता व्यवस्थित भाजी परतून घेतलेली आहे. आता झाकण लावते आणि शिजेपर्यंत ठेवून देते. ही भाजी मी आता दोनदा अशी व्यवस्थित परतून घेतली. आता ही शिजलेली आहे. आता त्यामध्ये मी कोथिंबीर घालते. व्यवस्थित परतून घेते. तर आता आपली आता ही भाजी तयार झालेली आहे. आणि बघा शिजून एकदम कमी होते. आणि हे ह्याच्यात काय आपण पाणी वगैरे घालायचं नसतं, सारखी ढवळत राहायची, नाहीतर मग ती करपली जाते. म्हणून काय करायचं, सारखी ढवळायची व्यवस्थित. आता शिजली आहे, मी आता प्लेटमध्ये काढून घेते. ही भाजी तयार झालेली आहे, भेंडीची भाजी तयार झालेली आहे. खूप छान लागते, तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you.